पुण्यात सिद्धिविनायक ग्रुपच्या माध्यमातून जे आहे ते शिवजयंतीचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. मोठा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. महिला वर्ग जो आहे तो मोठ्या संख्येने या शिवजयंती उत्सवामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. ताई, काय सांगाल, कसं वाटतं या कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर?
खूप छान, खूप आनंदी वातावरण आहे, खूप उत्साही वातावरण आहे. मी 9 वर्ष झाले या शिवजयंतीमध्ये सहभागी होते. मला खूप आनंद होतोय या कार्यक्रमामध्ये आणि शिवाजी महाराज.
काय सांगाल ताई, काय भावना आहेत?
बाईक रॅली आणि लेझिम आम्ही खूप एन्जॉय केलंय, जे या सिद्धिविनायक ग्रुपतर्फे आयोजित केलं होतं.
सर्व जाती भेदाचे लोक एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करतायत, त्याचा खूप आनंद वाटतंय. इथं कुठलाही हे नाही, फक्त महाराजांचं नाव एके राहून त्यांच्यासाठी आम्ही सगळे इथं आलेलो आहे महाराजांचा. जय भवानी, जय शिवाजी.
आणखीनही महिला वर्ग जो आहे तो या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं पाहायला मिळतोय. काय सांगाल ताई, काय भावना आहेत?
खूप छान वाटतंय. शिवछत्रपतींचे विचार घेऊन एवढी नवीन पिढी पुढे जाते, तर त्यांना खरंच सपोर्ट मिळायला पाहिजे. छान वाटतंय.
काय सांगाल?
खूप छान होतो हा कार्यक्रम दरवर्षी आणि छान उत्साहात सगळेजण पार पाडतात. हा महिलांनी जास्त सहभागी घेतला, छान वाटलंय.
काम करतो, खूप सुंदर काम करतो आणि 9 वर्ष इतकं छान केलंय. एकटा मुलगा खूप सुंदर करतो, अगदी कौतुक आहे त्याचं, खूप कौतुक आहे.
हा, गौरव जगताप यांनी सिद्धिविनायक ग्रुपचं खरंच सिद्धिविनायक ग्रुपचं खरं कौतुक करण्याजोगं आहे. ह्यांनी देणगी न घेता, कुठलीही वर्गणी न घेता हा कार्यक्रम केला, त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी खास
हो, कोणाची देणगी कोणाचीच घेत नाही मुलं, मुलांमध्येच काढतात.
पहिला कार्यक्रम आहे हा की कुठलीही वर्गणी न घेता कार्यक्रम.
खूप छान कार्यक्रम होतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप छान झालेला आहे आणि न्यू अपडेशन आहेत. महिला वर्गाचा एक चांगला प्रतिसाद आहे. सगळ्यांनी मिळून एक टीम वर्क आहे आणि खूप छान कार्यक्रम. लहान मुलांचे रविवारी कार्यक्रम झाले, त्याच्यामध्ये रंगवरण, संगीत खुर्ची या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत. मुलं खूप सहभागी होतात आणि छान वाटतंय.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मोठा उत्साह सर्वांचाच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. शिवजयंतीच्या निमित्तानं मोठा उत्साह पाहायला मिळतोय. काय सांगाल?
ही शिवजयंती गेल्या 9 वर्षापासून सर्वात उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी या शिवजयंती उत्सवाचा 9वं वर्ष आहे. सर्वात भव्य दिव्य ही कात्रज परिसरात मोठी मिरवणूक साजरी करण्यात आली आहे. धन्यवाद.
तर सगळ्याच शिवप्रेमींमध्ये जे आहे तो मोठा उत्साह या निमित्तानं पाहायला मिळतोय. इथे लेझिमचं प्रात्यक्षिक जे आहे ते महिलांचं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सगळे शिवप्रेमी जे आहेत ते उत्साहामध्ये न्हाऊन गेल्याचं आपल्याला या निमित्तानं जे आहे ते पाहायला मिळतंय. दक्षिण पुण्यामध्ये सिद्धिविनायक ग्रुप जो आहे विविध सामाजिक उपक्रम जे आहे ते घेत असतो आणि या निमित्तानं लेझिम असेल, ढोल ताशा पथक असेल, याच्या माध्यमातून पारंपरिक पद्धतीने शिवजयंती जी आहे ते सिद्धिविनायक ग्रुपच्या माध्यमातून साजरी होताना आपल्याला पाहायला मिळते. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.